एक कथा धर्म आणि निष्ठेच्या संघर्षाची. कुरुक्षेत्राच्या रणभूमीवर भीष्म पितामह एकाकी लढत होते. पांडवांच्या फौजांवर भीष्मांचा प्रचंड पराक्रम भारी पडत होता. त्यांच्या प्रत्येक बाणाने आणि प्रत्येक पावलावर रणांगण साक्षीदार होतं. त्यांची युद्धनीती आणि कौशल्य पाहून पांडव हतबल झाले. यावेळी द्रौपदीने श्रीकृष्णाला विनंती केली, हे केशवा, पांडवांचा पराभव थांबवण्यासाठी काहीतरी करावे लागेल. श्रीकृष्ण म्हणाले, या युद्धात भीष्म हे कौरवांसाठी मोठी ताकद आहे. त्यांचा पराभव करण्यासाठी त्यांच्या अंतःकरणातील वेदना समजून घ्यावी लागेल. पितामह भीष्म यांचे मन खूप वेदनेने भरलेले आहे. त्यांच्या हृदयाचा दरवाजा उघडण्यासाठी मी स्वतः त्यांच्याशी संवाद साधेल. पितामह भीष्म यांच्या अंतःकरणात वेदना होत्या. प्रत्येक पावलावर त्यांचं मन धर्म आणि निष्ठेच्या गहन संघर्षात अडकलेलं होतं. ते एका बाजूला कौरवांसाठी लढत होते, पण दुसऱ्या बाजूला त्यांना कळत होतं, पांडव धर्माचे रक्षक आहेत. याच दरम्यान श्रीकृष्ण त्यांच्या तंबूत आले. श्रीकृष्ण हे एका उद्देशाने आले होते, भीष्माच्या मनातील गोंधळ दूर करणे आणि त्यांना धर्माच्या मार्गावर पुन्हा आणणे. ते दोघेही समोर उभे होते, एक वयोवृद्ध आणि दुसरे एक युवक. पण जीवनाच्या गहन आणि गोंधळलेल्या प्रसंगामध्ये ते एकमेकांना भेटले. महाभारताच्या युद्धामध्ये भीष्म पितामह आणि भगवान श्रीकृष्ण यांच्यातील हा संवाद धर्म, निष्ठा आणि कर्तव्य यांच्या संदर्भातील आहे. रात्री श्रीकृष्ण भीष्मांच्या शिबिरात पोहोचले. शांत चांदण्याच्या प्रकाशात भीष्म ध्यानमग्न होते. श्रीकृष्ण त्यांच्या समोर उभे राहिले. भीष्मांनी डोळे उघडले आणि म्हणाले, हे वासुदेव, तुम्ही इतक्या उशिरा माझ्या तंबूमध्ये? तुमचं स्वागत आहे, परंतु इथे कशासाठी आलात? श्रीकृष्ण म्हणाले, पितामह, तुमचं शरीर कुरुवंशाच्या रक्षणासाठी युद्ध करत आहे, पण तुमचा आत्मा धर्माच्या बाजूने आहे. तुम्ही जाणता, धर्म कौरवांच्या बाजूने नाही, तरीही तुम्ही त्यांच्यासाठी लढत आहात. आपण धर्माचे ज्ञानी आहात, कर्तव्यपरायण आहात. मग अशा अधर्माच्या बाजूने उभे राहून आपले शस्त्र चालवणे योग्य आहे का? तुम्हाला याचं दुःख नाही का होत? पितामह, तुमच्या ज्ञानाचं आणि समर्पणाचं मला खूप मोठं कौतुक आहे. पण तुमचं मन सत्य जाणते. तुम्हाला माहीत आहे, धर्म पांडवांच्या बाजूने आहे. मग तुमच्या पराक्रमाचा उपयोग अधर्मासाठी होतो आहे, हे तुम्हाला कसं स्वीकारता येतं? भीष्म उत्तरले, माधवा, मी कौरवांसाठी लढत असताना माझ्या अंतःकरणाला वेदना होतात, पण मी वचनबद्ध आहे. माझे जीवन त्यांना समर्पित आहे. मी कौरवांच्या बाजूने उभा आहे, कारण मला दिलेल्या वचनाची शपथ घातलेली आहे. मी त्यांना वचन दिलेले आहे आणि वचन पाळणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यामुळे माझे कर्तव्य त्यांच्यासाठी लढणे आहे.
श्रीकृष्ण म्हणाले, पितामह, विचार करा. ज्या निष्ठेचा परिणाम अधर्माच्या विजयात होतो, ती निष्ठा योग्य आहे का? तुम्ही धर्माचा त्याग कधीच केला नाही, मग आज सत्याच्या विरुद्ध उभे राहणे तुम्हाला योग्य कसे वाटते? पितामह, वचन आणि धर्म यामध्ये एक मोठा भेद आहे. वचन एक तात्कालिक गोष्ट असू शकते, पण धर्म हा चिरंतन असतो. तुम्हाला जर जाणवते तुमचं वचन अधर्माच्या बाजूने आहे, तर ते तारणार नाही. धर्मच आपला अंतिम मार्गदर्शक असावा लागतो. धर्म फक्त कर्तव्य नाही, धर्म म्हणजे न्याय, सत्य आणि समाजाची सेवा. तुम्हाला ठाऊक आहे, कौरवांचा मार्ग अधर्माचा आहे. मग तुम्ही त्यांना साथ देऊन खऱ्या धर्माचे उल्लंघन करत नाही का? भीष्म विचारमग्न झाले. त्यांनी मान खाली घातली आणि म्हणाले, हे कृष्णा, तुमचे शब्द सत्य आहेत, पण मी माझ्या प्रतिज्ञेमुळे बांधलेलो आहे. भीष्म गडगडून बोलले, माधवा, मी चुकलो आहे. खरंच खूप चुकलेलो आहे. माझं वचन खूप महत्त्वाचे होते, पण मी त्या वचनाची किंमत गमावली. धर्माचा मार्ग स्वीकारावा अशी मला इच्छा आहे, पण आता त्या वचनावर उभे राहणे महत्त्वाचे आहे. जर मी ते वचन तोडले तर मी स्वतःच्या अस्तित्वाला अर्थ नाही दिला असे होईल. मला हे कळते की मी अधर्माला मदत केली आहे आणि त्यामुळे माझ्या आत्म्याला गहन दुःख होणार आहे. श्रीकृष्णांनी शांतीचे शब्द उच्चारले. पितामह, तुम्ही आपल्या वचनामुळे वेढले गेलेत, पण तुम्ही स्वतःला विसरू नका. तुम्ही एक महान योद्धा आणि नीतिमान व्यक्ती आहात. तुमचे जीवन आणि ज्ञान यामुळे अनेक पिढ्यांना दिशा मिळेल. तुम्ही तसं पाहिलं पाहिजे. हे लक्षात ठेवा, धर्म आणि सत्य यांची साथ देणारा प्रत्येक निर्णय एक सत्याच्या मार्गावर नेतो. भीष्माने एका गडगडत्या स्वरात विचारले, माधवा, मी चुकलो. कधी मी पांडवांच्या बाजूने उभा राहिलो असतो तर कधी मी धर्माची बाजू घेतली असती. कधी मी दुर्योधन आणि त्याच्या क्रूर वर्तनाला थांबवलं असतं. कधी मी नायक होऊन पांडवांना संधी दिली असती. हे सगळं मला दुःख देत आहे, पण आता मी कसा प्रायश्चित्त करू? कृपया मला मार्गदर्शन करावे. श्रीकृष्ण म्हणाले, पितामह, तुम्ही माणूस आहात आणि माणूस चुकतो. धर्म आणि सत्यापासून दूर जाणे हे प्रत्येकाला होऊ शकते. महत्त्वाचं हे आहे की तुम्हाला तुमच्या चुकांची जाणीव असणे गरजेचे आहे. तुमच्या आत्म्याला याचं उत्तर नक्कीच सापडणार आहे. तुमचं बलिदान आता धर्मासाठी आणि सत्यासाठीच असू शकते. भीष्म डोळे मिटून शांत होतात आणि एक मोठा श्वास घेतात. त्यांचे हृदय हलकं होतं. माधवा, तुमच्या शब्दांना मला शांती मिळाली. मी आता कर्तव्य पार करणार आहे. हे युद्ध खूप वेगळे आहे, पण मी आताच ते स्वीकारले आहे. धर्माचा विजय निश्चित होईल आणि त्यात माझं योगदान असेल. मी त्यात प्रगती करू इच्छितो. वासुदेव, हे शरीर नश्वर आहे, पण धर्म अमर आहे. जर माझा मृत्यू सत्य आणि न्यायाचा मार्ग मोकळा करू शकतो, तर याहून मोठे समाधान नाही. श्रीकृष्ण हसले आणि हात जोडून म्हणाले, तुमचे बलिदान व्यर्थ जाणार नाही पितामह. तुम्ही आजही एक मार्गदर्शक आहात. तुमचा त्याग आणि संघर्ष भविष्याच्या पिढ्यांना धर्माच्या मार्गावर चालायला शिकवतील. पितामह, तुमचं हृदय सत्याचा दीप आहे. तुमचं बलिदान या युद्धाला केवळ विजय नाही, तर एक नवा अर्थ देईल. मी तुम्हाला प्रणाम करतो. भीष्म: माझ्या आत्म्याला आता शांती आहे वासुदेव. उद्या धर्माच्या विजयाची पहाट उगवेल. भीष्म आणि श्रीकृष्ण यांच्यातील संवाद एक महत्त्वाचं वळण बनले. तो एक गहन क्षण होता, ज्याने भीष्मांना धर्माचे महत्त्व समजावले आणि त्यांना आत्मशुद्धतेचा मार्ग दाखवला. श्रीकृष्णाच्या शब्दांनी भीष्मांना आत्मिक शांती दिली आणि त्यांना कळले, त्यांनी काय केले तर ते अधिक चांगले होईल. अंततः त्यांच्या युद्धाचा आणि त्यागाचा खरा उद्देश धर्म हाच होता. त्या रात्रीचा संवाद गहन होता. भीष्मांनी स्वतःशीच निर्णय घेतला की जरी ते कौरवांसाठी लढत असले, तरी त्यांचं ज्ञान, अनुभव आणि अंतिम बलिदान धर्माच्या विजयासाठीच असेल. अखेर रणभूमीवर आपल्या बाणांच्या शय्येवर आडवे होताना भीष्मांनी पांडवांना धर्माचा अर्थ समजावला आणि शेवटी धर्माला आधार दिला. त्यांचं बलिदान हा धर्माचा सर्वोच्च विजय होता. भीष्मांचा त्याग आणि श्रीकृष्णाचे मार्गदर्शन हे धर्माच्या विजयासाठी महत्त्वाचे ठरले. ही कथा एक सुंदर संदेश देते. सत्यासाठी कधीकधी आपल्या वैयक्तिक गोष्टींचा त्याग करावा लागतो, पण तो त्यागच आपल्याला अजरामर करतो.